प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा चालते. एका शिक्षकावर शिक्षकाची नेमणूक करा, पालकांनी केली जोरदार मागणी. गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा पहिली ते चौथीपर्यंत आहे. या शाळेमध्ये एकूण बावन्न पट आहे. मात्र एका शिक्षकाची बदली झालं झाली असून एकाच शिक्षकावरती गेल्या अनेक दिवसापासून ही शाळा सुरू आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम झाला असून याबाबत ग्रामपंचायतीचे सरपंच व गावकऱ्यांनी अनेक वेळा जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडे तक्रार केली आहे. मात्र शिक्षण विभाग याकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळे येथील पन्नास विद्यार्थ्यांचे भवितव्य सध्या टांगणीला लागले असून एकाच शिक्षकावरती या संपूर्ण चार वर्गाचा भार पडला असून या शाळेवर तातडीने या ठिकाणी शिक्षण विभागाने शिक्षकाची नेमणूक करावी, अन्यथा सर्व पालक वर्ग तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, याची दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.